बघा ती कंडिशन झालेली आहे पूर्ण खिडकीची.
खालच्या साईडला.
घरी कोणी आहेत का जी? खोला जी दरवाजा. आपली गँग खिडकी नेऊन राहिलेली आहे आपल्या लोकेशनवर. मी एका पोट्ट्याची बॉडी दाखवतो, त्याची बॉडी बहुत आहे. आमच्या गलीमध्ये सर्वजण थरथर कापतात त्याची बॉडी पाहून. थांबा. तुमच्या तुमच्या नवरोबाचा टॅलेंट सांगा ना आम्हाला.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज एक प्रॉब्लेम झालेली आहे. आमच्या जे नवीन घराची जी खिडकी होती ते फुटलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, थांबा. त्या साईडला जी खिडकी होती ते खिडकी फुटलेली आहे आमच्या घराची. तर नेमका झाला काय, आमच्या शेजारला थोडासा काम सुरू होता, तर त्यांच्या त्यांचे जे मजूर होते त्यांच्या मजुराच्या चुकीने ते आमची जी नवीन घराची खिडकी आहे ते फुटलेली आहे. तर तेच दुरुस्त करायसाठी आम्हाला आज लाखांदूरला जायचं आहे. तर बघा ती कंडिशन झालेली आहे पूर्ण खिडकीची.
खालच्या साईडला ना.
त्या साईडला पण काचा आहेत, ते दुरुस्त करा. आपल्याला ते वाली पूर्ण खिडकीची फ्रेम आहे ते आपल्याला लाखांदूरमध्ये न्यायची आहे दुरुस्ती करण्यासाठी. गाडी एवढी कन कम्फर्टेबल नाही आहे, म्हणून थोडासा आपल्याला न्यायला प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म?
का म्हटल्या, कसा तरी आता पकडावा लागेल ना आम्हाला.
जर तशीच.
बांधून वगैरे नाही पकडावं लागेल, होऊन जाईल. हो, कसा तरी पकडावा लागेल मला आता. तर आपण पोहोचलेलो आहोत दुकानामध्ये. तर आपला काच दुरुस्त होत आहे मित्रांनो. तर
एक जण त्या घर खोलायला गेला तर ते बदली लागली. दोन एक काच खोललं म्हणजे जारी फोडलं तो तिकडे.
तुमच्या व्हिडिओ यूट्यूबवर द्याल, यूट्यूबवर. त्या एवढ्या चक्रीनं ग्लू लावता पहिले अगोदर. ग्लू लावता ना अगोदर?
का?
कोणता लोशन लावता?
कार्तिक.
तारपिन.
कार्तिक.
त्यानंतर त्यानं कट करता. तर आपण पोहोचलेलो आहोत घरी. आता आपल्याला उतरावं लागेल. ती खिडकी आपली झालेली आहे पूर्ण रेडी खिडकी.
बरं.
हा आर्यन भाऊ उमसाड आहे आमचा, उमसाड. कसा आहेस आर्यन भाऊ, कसा आहेस तू?
उमसाळ उमसाळ.
एवढं साईज राहते.
घरी कोणी आहेत का जी? खोला जी दरवाजा. कोणी आहेत का जी? दरवाजा खोला जी. तुम्ही आ का जी? तर तिकडं कुठं गेल्या होत्या जी तुम्ही?
आमचं नवीन घर इकडे आहे, जुना घर तिकडे आहे, तिकडे गेलो होतो आम्ही.
जुन्या आता लावायची आपल्याला तेवाली खिडकी. आपली गँग खिडकी नेऊन राहिलेली आहे आपल्या लोकेशनवर.
आर्यन भाऊ पॉवरफुल आहे बहुत.
जयंत.
जयंत भाऊ झोपला आहे.
जादू टोने वाला.
ठेव ठेव इथे.
अँगल पाय कसा लावायचा आहे तर.
अरे झाला का?
उठला उठला आपला गडी उठला.
किती रुपये घेतला?
हा,
किती रुपये घेतला?
दोन हजार एकशे पन्नास रुपये.
बिल दाखवतो
किती?
एकवीसशे पन्नास.
दोन हजार एकशे पन्नास.
मी एका पोट्ट्याची बॉडी दाखवतो, त्याची बॉडी बहुत आहे. आमच्या गलीमध्ये सर्वजण थरथर कापतात त्याची बॉडी पाहून. थांबा मी तुम्हाला दाखवतो. बघा हा आपला मित्र आहे जयंत भाऊ, त्याची बॉडी बहुत आहे. मी तुम्हाला पलटून दाखवतो कॅमेरा. हा दाखव एकदम. बघा पूर्ण लोक थरथर कापतात त्याच्या नावाने आमच्या गलीमध्ये. <laughs> जयंत भाऊ बॉडी बिल्डर वाला.
माणूस रे भटो, दुसऱ्या ब्लॉग मध्ये होता जादू
हो
का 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 म्हटलं?
टोनेवाला माणूस आहे, जादू टोनेवाला माणूस.
जादू टोणेवाला माणूस. मित्रांनो माझ्या पुण्या
ना चिपकवणे वाला
ऐका ना बाळा,
व्लॉग बघाल.
आहे कुठे?
पोरीला एकाच चुटकीमध्ये फुसलवण्यावाले होते रे भाऊ ते.
हा <laughs> entertainment purpose only this video.
mobile
जमला
हो झाला.
वरतून पाय ना बे, वरतून.
थांबा मी लावून पाहू का थोडीशी अशी खिडकी?
नाही नाही नाही, ते
नाही नाही थांबा
स्क्रू आला
थांबा ना,
ना
ना?
हे इकनाल वरतून बाकी आहे ना.
तुम्ही. आमच्या वहिनी मोठ्यानं घाई करतात.
स्क्रू आला.
<laughs>
हा, दे स्क्रू दे.
अबे हे बे
हो,
किती देऊ?
एक दे.
हा तसं सांगा ना, म्हणजे पडले नको पाहिजेत ना.
अंदर घ्या गुरुदादा.
चेतन, स्क्रू लावायच्या पहिले ते ठोकणं बे पूर्ण बे लेवल मध्ये आण ना, नाही ते गड्डे नाही भेटतील तुला बरोबर.
हा,
मग काय हे वरतून टाकले नाही बरोबर.
मी पाणा पेन्सिल देतो तुम्हाला.
तर ते तिकडे पहा आता, तिकडून तिकडून तिकडून
अरे
इकडून इकडं लावा ना, इकडं
तिकडून कर.
तिकडे दाबून ठेव.
अजून ठोका लागते खालतून. हे इकडून इकडून.
जाणून नाही तोडला, असाच कामा कामावर तुटला.
आणून नाही तोडला हो, अजून तर घर बांधून होवाच आहे, तवरीकले काही नको म्हणू.
पण कस कसा तोडलं का नाही?
तुम्ही का खाल्ले? तोंड लाल लाल दिसते ना.
का खाल्लास? लिपस्टिक लावलं ना त्याच्या तोंड लाल लाल.
नाही, मी तर चणे खात होतो, आम्ही घेतलो होतो ते काल.
हा,
चणे खाल्ल्या ना लाल लाल होतात, लाल लाल होते का?
दे स्क्रू दे.
<laughs> दाल में कुछ काला तो नहीं है जैन?
स्क्रू दे ना त्याले.
हात तर सोड.
झाली काली आहे पूर्ण.
अप्पा
वहिनी तुम्ही दिसत नाही ना. <laughs> थोडेसे जवळ ना.
चमक का दुसरा नाम नीम का दातून.
का
का देव.
इकडे इकडे बरं थोडस.
नाही आता नाही
आता थोडासाच काम बाकी आहे आपला, मग आपला काम होऊन जाईल पूर्ण.
थोडा काम बाकी नसे, जवरीकले घर बांधून द्यावं तवरीकले थोडसाच काम नसे,
का का म्हणलास तू? का म्हणलास?
घर बांधतले पूर्ण काम नसे.
अच्छा का? थांब थांब.
कुठे गेलता ते खिडकी सुधरायला कुठे गेलता?
लाखांदूर, लाखांदूरला गेलो ना तू.
किती रुपये घेतलं? दोनशे
दोन हजार एकशे दीडशे.
अडीच हजार
<laughs> नाही नाही तेवढा नाही, नाही नाही
पेट्रोल गिट्रोल धरून अडीच हजार. नाही नाही, अडीच हजार. तुम्हाला तकलीफ झाली एवढा.
बावीस
तिकडून हे कर ना, इकडून दाब.
बावीसशे घेऊन टाकू, बावीसशे.
नाही नाही नाही, अडीच हजार.
ठीक आहे, अडीच हजार घे घेणार आहोत ना आम्ही. त्याचेच काका होतात मित्रांनो, त्याचेच काका. <laughs>
हा दाखव मोबाईल दाखव.
वहिनी
अगर हे काम जर नोकरीमध्ये आले असते, नोकरी लागली असते माझे मिस्टर, तर अजून मजा आली असती.
हा हा हो का?
हम्म.
आप अ, तुमच्या
म्हणजे मग डिझेल सोबत झाला असता का?
माझे मिस्टर,
तुमच्या नवरोबाचा टॅलेंट सांगा ना आम्हाला.
हो सांगू का, माझ्या नवरोबाचं टॅलेंट आहे. माझे नवरोबा इंजिनियर आहेत.
दे दे इकडं.
आ?
हां
पण नाही का सांगू का कशाचे इंजिनियर आहेत तर?
हां
माझे नवरोबा शेतीचे इंजिनियर आहेत.
का खोटे बोलता तुम्ही?
मग काय,
<laughs> आहेत मित्रांनो, टॅलेंटेड नवरोबा आहेत आमच्या वहिनीचे.
शेतीचे इंजिनियर आहेत.
बे भाऊ म्हण ना.
तर भाऊ पण होतात ना माझे, पण तुमचे नवरोबा होतात ना.
हो, माझे नवरोबा
हा, ते पाईपलाईन पण फिटिंग करून देतात, इलेक्ट्रिकचे पण कामं करतात.
व्हिडिओ टाकायला आमच्या घराचा बी त्यांनी जे किचन रूम मध्ये जे लाईट आहे ना ते त्यांनीच फिटिंग केलं.
हो, इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग प्लस प्लस सुतार,
पूर्ण काम यानंच केलं म्हणा.
तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर हा हा बघा, मागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर हा नळाचा पाईप त्यांनी फिट केला.
खिडकी लावणे वगैरे सब काम आपल्या दादाला येतात. हो, आपला काम झाला ना वहिनी? आता थोडासा थोडासा बाकी आहे, दादा करत आहे. तर आजचा व्लॉग आम्ही तिथंच समाप्त करत आहोत. तर जरी तुम्हाला आमच्या फॅमिलीचे व्लॉग वगैरे आवडत असतील, म्हणजे आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण कराल. सांगा वहिनी, वहिनी सांगेल आज, सांगा वहिनी.
व्हिडिओ आनंदाने बघा,
आनंदाने आनंदानेच बघितला त्यांनी. <laughs>
आणखी अजून आनंदाने बघा, एन्जॉय करून बघा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हा, कमेंट पण करा मित्रांनो, मी तुमच्या हर एक कमेंटचा उत्तर देईन.
आणि आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर ते पण सांगा.
हा, तो पण तो पण सांगा आम्हाला.
हां, आमच्यापर्यंत कमेंट तुमचे.
तर भेटूया आपण दुसऱ्या वाल्या व्लॉगमध्ये, दुसऱ्या वाल्या.